या ठिकाणी शिवसेना जिल्हाध्यक्ष बालूभाऊ रेड्डी, माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब, सभापती चंद्रकांतजी मते साहेब,
में रंगे बू से बात बनती है, इख्तलाफ चमन में रंगो बू से बात बनती है. हम हम है तो क्या हम है, तुम तुम है तो क्या तुम है. हिंदू मुस्लिम एकता और भाईचारा यहाँ कायम रहना चाहिए. ये यही बात मैं ये ठिकानी ये बात बहुत.
माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब, संजयजी शेटे, बालाजीराव रेड्डी, वेळेअभावी मी सगळ्याचा उल्लेख करत नाही. महाविकास आघाडीचे सर्वच आदरणीय नेते शिवाजीरावजी काळगे यांच्या प्रचारासाठी आज तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री अमित भैया विलासरावजी देशमुख आपल्या नगरीमध्ये आलेले आहेत. त्यांचा
तिथं तिथं महायुतीचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. हे आता मतदार बोलतायत. ज्या अपेक्षेनं त्यांना निवडून दिलं त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही. तुमच्या प्रश्नाबद्दल ते बोलतच नाही. प्रधानमंत्री आले होते नांदेडला, काही दिवसात लातूरला येतील. सामान्य माणसाच्या प्रश्नाबाबत ब्र शब्द काढत नाही. शेतीमालाच्या भावाबद्दल ते बोलत नाहीत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल ते बोलत नाहीत. सुशिक्षित बेकारांच्या बेकारीबद्दल ते बोलत नाहीत. मजुरांच्या मजुरीबद्दल ते बोलत नाहीत. महागाईबद्दल ते बोलत नाहीत. महिलांच्या सुरक्षेबाबत ते बोलत नाहीत.
कुठल्याच या मुद्द्यांवर ते बोलत नाहीत. आणि मग ते येतात कशाला? संकल्पपत्र जारी केलं. 5 वर्षापूर्वी जे संकल्पपत्र जारी केलं त्याचं काय झालं? 10 वर्षापूर्वी जे संकल्पपत्र जारी केलं त्याचं काय झालं? आता हे तिसरं संकल्पपत्र त्यांनी जारी केलेलं आहे. आणि म्हणून या भूल थापांना आपण बळी पडणार आहोत का, हा खरा प्रश्न आहे.